नमस्कार मंडळी, मी Amit Parab. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये शेतजमीन किंवा घर बांधण्यासाठी जागा तुम्हाला या ठिकाणी नक्कीच माझ्याकडून विकत घेता येऊ शकते, ती पण कमी बजेटमध्ये, सर्वात कमी बजेटमध्ये. आज मार्केटमध्ये भरपूरसे एजंट आहेत, पण त्यांच्यापेक्षा कमी किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी तुम्हाला मदत होणार आहे. तर नक्कीच मंडळी न विसरता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी बघणार आहोत 37 गुंठेचा प्लॉट वाडी वस्तीमध्ये, रोड, लाईट, पाणी या तिन्ही व्यवस्था उपलब्ध असलेली ही जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे ही जागा अवेलेबल आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे, रोड फ्रंटेज असलेली जागा आहे. या ठिकाणी नक्कीच तुम्ही एखादं कौलारू घर बांधू शकता किंवा एखादं फार्म हाऊस बांधू शकता, विकेंड हाऊस बांधू शकता किंवा एखादा छोटा बंगलोसुद्धा बांधू शकता आणि उरलेल्या प्लेसमध्ये तुम्ही प्लांटेशन करू शकता, शेतजमिनीचं प्लांटेशन करू शकता. या ठिकाणी तुम्ही लागवड करू शकता. कोकम असेल, आंबा लागवड असेल किंवा काजू लागवड, नारळ सुपारीची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. नक्कीच प्रॉपर्टी चांगली आहे. सिंगल ऑनर म्हणजे सातबाराला फक्त एकच नाव आहे, अडचण काही नाही आहे. सातबारा क्लिअर टायटल असलेली जागा आहे. ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. तर मंडळी, घाबरायची गरज नाही आहे. तुम्हाला शेतकरी दाखलासुद्धा मी या ठिकाणी कमी रेटमध्ये बनवून देणार आहे. तर शेतकरी दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. तर नक्कीच मंडळी, अशाच नवनवीन प्रॉपर्टीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. तत्पूर्वी या जागेची किंमत जी आहे ती मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे. 20 लाख रुपये टोटल किमतीमध्ये 37 गुंठे जागा तुम्हाला या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये मिळणार आहे. लाईट, रोड, पाणी व्यवस्था उपलब्ध असलेली जागा नक्कीच आवडेल. तर मंडळी, न विसरता या जागेला भेट द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you. कुठं आहे मला पण माहीत नाही. हा? हा?
साफ केलेली पण असेल. हा?